पितृपक्ष पितृपंधरवड्यातील सात तिथी सर्वात महत्त्वाच्या आहे. महत्त्व आहे, काय मान्यता आहे ते बघूयात. सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत पितृपक्ष आहे. या पितृपक्षामध्ये आपल्या काही पितरांसाठी सेवा व उपाय करायचे आहेत. आपल्या हिंदू वास्तुशास्त्रामध्ये भारतीय परंपरा आणि तत्त्वज्ञानानुसार चार ऋण सांगितले गेलेले आहेत. देवऋण, ऋषीऋण, पितृऋण आणि समाजऋण हे चार ऋण फेडणे माणसाचे कर्तव्य म्हटले गेलेले आहेत. पितृऋण फेडण्यासाठी पितरांसाठी श्राद्धविधी आवश्यक असतो. माता पिता निकटवर्तीयांचा मृत्यूनंतर प्रवास हा सुखमय व्हावा आणि त्यांना सद्गती मिळावी यासाठी संस्कार म्हणजे श्राद्ध. सन दोन हजार चोवीसमध्ये अठरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीमध्ये किंवा पितृपंधरवडा आहे.
पितृपक्ष
या पितृपक्षातील काही तिथी महत्त्वाच्या मानल्या गेलेल्या आहेत. जाणून घेऊयात की कोणत्या तिथी आहेत. अनंत चतुर्दशी झाल्यानंतर भाद्रपद महिन्याच्या वद्य पक्षात पितृपंधरवडा असतो. प्रतिपदा ते अमावस्या हा काळ पितृपक्ष म्हणून ओळखला जातो. पितृपक्षामध्ये पितराचे स्मरण केले जाते. पितृपक्षाच्या काळात सर्वसामान्यपणे शुभकार्य केले जात नाहीत. श्राद्धातील मंत्रोच्चारामध्ये पितरांना गती देण्याची सूक्ष्म शक्ती सामावलेली असते. श्रद्धा या शब्दापासून श्राद्ध या शब्द जो आहे तो निर्माण झालेला आहे. इहलोक सोडून गेलेल्या आपल्या वाडवडिलांनी आपल्यासाठी जे काही केले त्यांची परतफेड करणे आवश्यक असते. त्यांच्यासाठी जे पूर्ण श्रद्धेने केले जाते ते श्राद्ध होय. पूर्ण श्रद्धेने पूर्वजांमध्ये देवतामध्ये वरदान आणि शाप देण्याची क्षमता असते असा उल्लेख गरुड पुराणामध्ये केलेला आहे आणि कठोपनिषद यासारख्या ग्रंथात आढळून येतो. त्यामुळे पूर्वजांना प्रसन्न ठेवल्यास कुटुंबातील सुख, शांती, समृद्धी कायम राहते अशी मान्यता देखील आहे. पितृपक्षातील महत्त्वाच्या तिथी बघूयात. अठरा सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजून तीन मिनिटांनी भाद पौर्णिमा समाप्ती होत आहे. यानंतर महालयारंभ होत आहे. प्रतिपदा श्राद्ध या दिवशी करावे असं सांगितलं जाते. पौर्णिमेच्या दिवशी अगस्त्य ऋषींना तर्पण करून जल अर्पण केले जाते. यानंतर भाद्रपद वद्य प्रतिपदेपासून ते अमावस्येपर्यंत पूर्वजांचे श्राद्ध तर्पण करत असतात. या तिथीला कुटुंबातील सदस्याचे निधन झालेले आहेत त्या त्या तिथींना पूर्वजांचे स्मरण नक्की करावे, पूजन नक्की करावे, पूजाविधी करावी, नैवेद्य मंत्र आवर्जून म्हणावा. भाद्रपद वद्य तृतीय वीस सप्टेंबर रोजी असून या दिवशी तृतीय श्राद्ध करावे. सुरू असलेल्या वर्षी मृत झालेल्या व्यक्तीचे श्राद्ध त्या पक्षातील चतुर्थीला किंवा पंचमीला भरणी नक्षत्र असताना केले जाते. त्याला भरणी श्राद्ध असं म्हटले जाते. यंदा एकवीस सप्टेंबर रोजी भरणी श्राद्ध आहे.
भाद्रपद नवमीला अविधवा नवमी असं संबोधले जाते. या दिवशी अहवपणी म्हणजेच नवरा जिवंत असताना सुवासीन मृत झालेल्या महिलेचे श्राद्ध केले जाते. यंदा पंचवीस सप्टेंबर वार आहे बुधवार. या दिवशी अविधवा नवमी असून या दिवशी नवमी श्राद्ध करावे. तर पहा, नवमी श्राद्ध म्हणजे काय? एखाद्या स्त्रीचे पती जिवंत असताना ज्या स्त्रीचे निधन होते त्या स्त्रियासाठी केलेले श्राद्ध अविधवा नवमीचे श्राद्ध म्हटले जाते. सुवासिनी स्त्रीला मरण प्राप्त झाल्यानंतर तिच्यासाठी स्वतःच्या मुलाने पितृपक्षातील नवमीस पार्वणाविधीने अविधवा नवमी श्राद्ध करण्याविषयी शास्त्रात सांगितले गेलेलं आहे. जेव्हा श्राद्धकर्त्याने निधन होते तेव्हा मात्र त्याच्या मुलांनी ते अविधवा नवमीचे श्राद्ध म्हणजेच आपल्या आजीचे श्राद्ध या तिथीला करण्याची आवश्यकता नाही. मुलांची मुंज झालेली नसेल तरीही त्याला श्राद्ध करण्याचा अधिकार आहे. मुलगा नसल्यास अविधवा नवमीचे श्राद्ध पतीने स्वतः करावे हे आवश्यक आहे. यामुळे घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. आपल्या कुटुंबावर कधीही दुःख संकट विघ्न येत नाही. घरावर व मुलांवर कधीही नोकरीमध्ये असेल, यशप्राप्ती असेल, शिक्षणामध्ये असेल, भरभरून प्रगती होत असते. म्हणून पितरांचे श्राद्ध नक्की करावे. भाद्रपद वद्य पक्षातील एकादशी तिथीला इंदिरा एकादशीचे व्रत केले जाते. याचे फलस्वरूप पूर्वजांना पुण्यदान मिळते आणि त्यांना मुक्ती मिळत असते अशी मान्यता देखील आहे. यंदा अठ्ठावीस सप्टेंबर वार आहे शनिवार. या दिवशी इंदिरा एकादशी असून एकोणतीस सप्टेंबर रोजी मघा श्राद्ध करावे. भाद्रपद द्वादशीला दिवंगत संन्यासी व्यक्तीचे श्राद्ध केले जाते. यंदा एकोणतीस सप्टेंबर वार आहे रविवार. या दिवशी द्वादशी श्राद्ध करावे. भाद्रपद चतुर्दशीच्या या दिवशी अपघात, विष, शस्त्र किंवा अन्य कोणत्याही कारणाने अनैसर्गिक मृत्यू असलेल्या दिवंगत व्यक्तीचे श्राद्ध केले जाते. एक ऑक्टोबर वार आहे बुधवार. या दिवशी चतुर्दशी श्राद्ध करावे. भाद्रपद अमावस्येला सर्व पितरी अमावस्या म्हणून संबोधले जाते. या दिवशी अमावस्येला दिवंगत झालेल्या व्यक्तीचे या दिवशी श्राद्ध केले जाते. याशिवाय ज्या व्यक्तींना आपल्या दिवंगत पूर्वजांचे निधन तिथी ध्यानात नसेल अशा सर्वांनी सर्व पितरी अमावस्येला आपल्या पूर्वजांचे श्राद्ध करावे. दोन ऑक्टोबर वार आहे मंगळवार. या दिवशी रोजी सर्व पितरी अमावस्या आहे. महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही तिथीला अनैसर्गिक व अमृत्यू पावलेल्या. आता आपण पाहूयात की पितृपक्षाच्या थाळीमध्ये कोणता नैवेद्य असावा, कोणते भोजन असावे. आपल्या पूर्वजांना विशेष अन्न अर्पण करून कृतज्ञता व्यक्त करतो. पितृपक्षाच्या थाळीमध्ये चणा डाळ वडे, उडीद डाळ वडे, आलू वडी आणि कांदा भाजी, पाटवडी, तांदळाची खीर, कढी दही भात, कुरडई, पापड असते. त्याचबरोबर भाज्यामध्ये मेथीची भाजी, बटाट्याची भाजी, लाल भोपळा भाजी, गवार भाजी, भेंडी भाजी आणि कारल्याची भाजी याचा समावेश होतो. पितृपक्षाच्या थाळीमध्ये कढी आणि तांदळाची खीर अवश्य असावी. याचं महत्त्व जास्तीत जास्त सांगितले गेलेलं आहे. त्याचबरोबर सोळा प्रकारचे भाज्या नैवेद्य असावा.
मात्र पितृपक्षाच्या जेवणातील हे पदार्थ प्रांतानुसार आणि पद्धतीनुसार बदलत असतात. काही ठिकाणी कांदा लसूण विरहित स्वयंपाक केला जातो. मांसाहारी पदार्थ चुकूनही बनवला जात नाही. देशातील रूढी परंपरामध्ये महत्त्वाचे स्थान असलेल्या पितृपक्ष किंवा पितृपंधरवडा सतरा सप्टेंबरपासून सुरू होत असून दोन ऑक्टोबरला संपणार आहे. पितृपक्ष पंधरा दिवस साजरा केला जातो. या काळात लोक आपल्या पूर्वजांची आठवण काढतात, पूजा करतात व त्याचं ऋण व्यक्त करतात. पितृपक्षाला श्राद्ध पक्ष असं सुद्धा म्हटलं जाते. श्राद्ध पक्षात पितृपूजा, पितृतर्पण आणि पिंडदान हे सर्वात पुण्यदायी म्हटलं गेलेलं आहे. जे व्यक्ती श्राद्ध कर्म करतात त्यांना पितृदोषापासून मुक्तता मिळत असते आणि त्यांच्या पूर्वजांचा जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्ती मिळत असते आणि मोक्षप्राप्ती होते अशी समाज मान्यता आहे. तर पहा, हिंदू धर्मात पितृपक्षाचा काळ अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या काळात काही कामे करणे खूप अशुभ मानले जाते, तर काही काम अशुभ तर काही काम शुभ मानले जातात. जाणून घेऊया पितृपक्षामध्ये काय करावे आणि काय करू नये. चला तर जाणून घेऊया पितृपक्षामध्ये काय करावे. पितृपक्षात ब्राह्मणाला अन्न व वस्त्र इत्यादी दान, श्राद्ध नक्की हे करणे अतिशय शुभ मानले जाते. श्राद्ध पक्षातील गायी, कावळे, कुत्रे आणि मुंग्यांना अन्न देणं अत्यंत लाभदायी ठरलं जाते. या काळामध्ये ब्रह्मचर्याचं पालन के नक्की करावं असं म्हटलं जाते. ज्या लोकांच्या कुंडलीत पितृदोष आहे तर त्यांनी या काळामध्ये गया, उज्जैन आणि इतर धार्मिक स्थळावर पिंडदान नक्की करावे असं म्हटलं गेलेलं आहे. पितृपक्षात कांदा, लसूण अशा तामसीन पदार्थाचे सेवन करू नका. या काळात लग्न, साखरपुडा याविषयी शुभ कार्य करण्यास मनाई आहे. याची बोलणी करणे सुद्धा मनाई आहे. पितृपक्षात नवीन कपडे आणि शूज करणे, खरेदी करणे अत्यंत शुभ मानलं जात नाही. हे करणं टाळावं. या काळात केस कापणे, नखं कापणे आणि दाढी करणे टाळावं असं म्हटलं गेलेलं आहे. या काळात सोने व चांदी खरेदी करणे हे अशुभ मानले गेलेलं आहे. पितृपक्षात किंवा श्राद्ध पक्षाच्या काळात नवीन घरात प्रवेश करणे किंवा अशुभ हे सुद्धा म्हटले गेलेलं आहे. तर पहा, या दिवसामध्ये घर खरेदी करणे किंवा एखादी जागा खरेदी करणे हे अत्यंत अशुभ मानलं गेलेलं आहे. म्हणून या नियमांचं पालन करावं, नाहीतर याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतील. श्री स्वामी समर्थ.